ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा काल दोन एक दोन सव्वीस रोजी जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये घोषित झालेली या परिसरात बाळासाहेब सरगदे वय छत्तीस यांच्या खून झाला होता त्यानुसार गुन्हे दाखल होऊन पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादीवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे अतिश शिंदे तानाजी शिंदे अनाक्षा शिंदे आणि शाहू शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल शेतीच्या आणि मेंबरांच्या टीम कामात लागलेल्या आहेत तेही लागून घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे ता इनिशियल आहे दे, जेवढी प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर साधारणपणे हा ही हा, जी हत्या हा, हा आहे त्यामध्ये राजकीय कारण आहेत की वैयक्तिक कारण त्यामध्ये काही स्पष्टता आली कशा पद्धतीने काही पावलं जात जातात फिर्यादीच्या फिर्यादनुसार बहीण रेखा म्हणून हे अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फैल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालुम शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक पाहिजे यांच्या केलं ते येऊन के के त्याने दिलेल्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे बांधण झालं त्यात हे चाकूने स्टाफिंग आलेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही वॉस तिथं मृत मृत झाला म्हणून डॉक्टरनी घोषित केली आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावरती वाय केली असली की मध्ये नमूद आहे काय घटनाक्रम काय तुम्ही सांगितलं ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे दिल्या अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादीने असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते जे सीन ऑफ मॅनेजमेंट करायचे ते पूर्णपणे केले राजकीय मंडळींचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाचे नेत्यांनी केलेली आता एक शिष्टमंडळ आपल्याला भेटून गेले काय नक्की मागणी आहे त्यांची आणि काय उत्तर मृतकांच्या सद्भाव जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या पिढ्या ज्या आम्ही घेतलेल्या आहेत त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेल्या बाकी Uh, जे काही uh, टेक्निकल अँगलनी uh, तपास करायची आणि बाकी जे uh, मागे पुढे जे काय घडलेलं आहे त्या सर्व आता तपासाच्या भाग तपासा दरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल uh, इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढणार सर जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीवनेना हल्ला करण्याचा प्रयत्न सर्व कुटुंबियांनी केला आहे त्यामुळे शालम शिंदे यांच्याकडनं काही तक्रार पोलिसात दाखल झाली का किंवा त्यांच्याकडून पुन्हा थँक्यू